हॉटेल अँबेसेडर समोर बेवारस स्थितीत सापडलेल्या तीन वर्षाच्या बालकाला ऑपरेशन मुस्कान पथकाने पालकांच्या केले स्वाधीन. शनिवार दिनांक सात डिसेंबर रोजी दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास फौजदार चौडी पोलीस स्टेशन हद्दीत अँबेसेडर हॉटेलच्या समोर तीन वर्षाचा मुलगा बेवारस स्थितीत रडत असलेला पोलीस शिपाई वामने यांना मिळून आला. त्यांनी सदर बालकाला सोबत घेऊन आजूबाजूच्या भागात विचारपूस केली, परंतु सदर बालकाचे पालक मिळून न आल्याने त्या बालकास पोलीस स्टेशनला आणून ऑपरेशन मुस्कान पथकाच्या ताब्यात दिले. ऑपरेशन मुस्कान पथकाने सदर बालकास ताब्यात घेऊन त्याचा फोटो काढून पोलीस स्टेशन हद्दीमध्ये पेट्रोलिंग करून सदर बालकाचा फोटो स्थानिक लोकांच्या व्हॉट्सअप ग्रुपवर प्रसारित केला. त्यामध्ये त्याच्या पालकांबाबत माहिती मिळाल्याने त्यांच्याशी संपर्क करून त्यांना पोलीस ठाण्यास बोलावून घेतले. सदर पालकांचे आधार कार्ड बघून खात्री करून सदरचे बालक कायदेशीर पालकांच्या ताब्यात दिले. सदरचे बालक ऑपरेशन मुस्कान पथकाने केलेल्या प्रयत्नामुळे अवघ्या चार तासात कायदेशीर पालकांच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली ऑपरेशन मुस्कान पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मोरे पाटील, पोलीस शिपाई पाटील व बॉम्बने यांनी केल्याची माहिती शनिवारी सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास फौजदार चौडी पोलिसांकडून प्रेस नोटच्या माध्यमातून देण्यात आली आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.